नवा दिवस, नवं झाड आणि नवीन पाहुणा. खरं तर आज एक श्रवण श्रावण महिना संपणार आहे आणि संपत असताना आपल्या सावित्रीवनात श्रावण नावाचा एक चिरंजीव आला आहे, ज्याचं नाव आहे श्रावण नंदकुमार पवार, ज्यांची काल अ, येरवडा कारागृहात टेक्स्टाईल पर्यवेक्षक म्हणून निवड झाली आहे. आज या ठिकाणी आले तर त्यांचं वडीलही त्याच क्षेत्रात येतं. गेले किती वर्ष आपण त्यात आहे कार्यरत? वीस वर्ष झालं. अ, जेल कारागृहाशी संबंधित जे टेक्स्टाईल पार्क असतो त्याच्यात ते जॉब करतात. आणि आज सांगायला आनंद वाटतो की आपण पाहिलेलं आहे की शिक्षकाचा मुलगा शिक्षक झालेला, परंतु कारागृहात काम करणाऱ्या टेक्स्टाईल अधिकाऱ्याचा मुलगा आहे त्याच क्षेत्रात गेलेला आहे. तर श्रवणचं आपल्या टीमच्या वतीने खूप खूप अ, अभिनंदन. आणि या अभिनंदनाची एक आठवण म्हणून एक औदुंबर आपण सावित्रीवनात मातीशी एकरूप केला आहे. झाड तर प्रत्येकच महत्त्वाचं आहे, पण ज्याच्यात धार्मिकता लपलेली असं औदुंबराचं झाड मातीशी एकरूप केलं आहे. श्रवण नमस्ते, कधी निकाल आला?
निकाल दोन महिन्या अगोदरच झाला होता.
बर.
खरं जॉईनिंग माझी काल झाली.
काल झाली आहे. कुठं झालं?
येरवडा मध्यवर्ती कारागृह.
बर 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 बर. शिक्षण किती तुझं?
शिक्षण माझी डिग्री झाली आहे टेक्स्टाईलमध्ये.
बर बर बर. ह्या क्षेत्राकडे जायचं हे कधी तुझ्या डोक्यात होतं म्हणजे?
क्षेत्रामध्ये म्हणजे मेनली बिझनेसकडेच वळायचं होतं पहिल्यापासून, कापडाच्या व्यवसायातच पडायचं होतं.
हो. बर.
खरं आता देवाच्या इच्छे होती तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला जावं म्हणून ते तसं होत गेलं.
बर बर. ह्या क्षेत्रात जायचं असेल तर कुठलं शिक्षण असणं गरजेचं असतं?
शिक्षण तुम्हाला डिप्लोमा पहिला करायला लागतो.
कुठला डिप्लोमा?
टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग म्हणून डिप्लोमा एक असतो, तो एक करायला लागतो.
हो.
त्यानंतर डिग्री केली तरी चालते, ऑप्शनल असतं ते. तुम्हाला हायर एज्युकेशन पाहिलं असेल तर डिग्री करा, नाहीतर मग सुरुवाती चालतं.
ह्या हे शिक्षण झाल्याच्या नंतर कुठं कुठं तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते?
काम तुम्हाला कसं आहे, टेक्स्टाईल क्षेत्र असं आहे की ते कधीच बंद पडत नाही. अन्न वस्त्र निवारा हे लागणारच आहे काही का असताना, म्हणजे कुठली का परिस्थिती आहे ना माणसावरती.
म्हणजे
सगळीकडे ह्याचे प्लांट आहेत मोठमोठे, रेमंड आहे म्हणा, वर्धमान टेक्स्टाईल आहे, वेल्सपम आहे, मोठमोठ्या कंपन्या आहेत. पॅकेजसुद्धा खूप चांगलं मिळतं. डिप्लोमा जरी करून तुम्ही अप्लाय केला, कॅम्पस इंटरव्ह्यूमधनं तुम्हाला शंभर टक्के प्लेसमेंट सगळीकडेच मिळून जाते. कारण की टेक्स्टाईल असं क्षेत्र आहे की बऱ्याच माणसांना माहीत नाही की त्या डिप्लोमा डिग्री म्हणजे आपण त्या शिक्षण घेऊन पुढं आपलं आयुष्य काढू शकतो म्हणून. खरं खूप मोठं क्षेत्र आहे, बिझनेससाठी खूप मोठे चान्स आहेत आणि सगळं चांगलंच आहे टेक्स्टाईलमध्ये.
गेले वीस वर्ष पप्पा त्या क्षेत्रात काम करतायत. त्यांचे वडील आहेत श्री नंदकुमार पवार, राहतात आपल्या गीतानगरला. आणि खून सांगायचे म्हटलं तर गावाला प्रश्न पडला असेल की व्यक्तिमत्व कोण, पण आनंदाने सांगेल की सरपंचांचे क्लासमेट. आणि राहिला ते गीतानगरला. सटवाई मंदिर आहे एक जुनं, पंधरेची एक ओळख असणार,
साठवा विद्यान टेक्स्टाईल्स,
विद्यानंद टेक्स्टाईलचे मालक थोडक्यात.
विद्यानंद टेक्स्टाईल पार्कचे मालक.
टेक्स्टाईल आपल्या
म्हणजे त्यांनी एक छोटासा स्वतःचा शॉप चालू केला आहे, जो शाळ्या पणदरे पवईमाळ रोडला एक शॉप आहे छोटंसं. तर गेली पूर्वीचा काळ तुमचा असा होता की तुम्हाला आम्ही पाहायचो की तुम्ही एम I D सीत जायचा, बरोबर आहे का? म्हणजे ती साधारण कुठल्या Baramati टेक्स्टाईल पार्कमध्ये वडिलांनी जॉब केला आणि नंतरच तुम्ही तिथून दहा वर्षानंतर परीक्षा दिली आणि तुम्ही त्यात खात्याशी निगडीत जा.
बारा मराठी टेक्स्टाईल कंपनी जात होते, Baramati टेक्स्टाईल कंपनीमध्ये दहा वर्ष काय होते काढले मी एम I D सीमध्ये. हो,
आता ऐका की लोकांना प्रश्न पडतो की जेल आणि कापडाचा काय संबंध, म्हणजे टेक्स्टाईलचा तर काय प्रकार असतो, म्हणजे जेलमध्ये टेक्स्टाईलचा काय प्रकार, म्हणजे कसं असतं ती?
कसं आहे माहिती का, पहिलं आपण कधी नाही शिक्षा बघून आत गेल्यानंतर आपण पहिले बघतो की पिक्चरमध्ये इंग्रजी काळात बघतो आपण खडी फोडायची, ब- ब- बंदी फोडायची फोडायची काय करते काम द्यायचे त्याला, रस्ते काम करायचे, काय करायचे.
कैदी आत जातो शिक्षा भोगायला, बरोबर आहे? हां
आता ते काम राहिलं नाही, कारण कसं सुरक्षित दृष्टिकोनातून बंदी बाहेर काढल्या जात नाहीत.
हां बरोबर आहे,
त्यामुळे त्या अंतर्गत म्हणजे त्यांना काम दिलं पाहिजे. मग काम दिलं पाहिजे, मग काय कुठलं काम द्यायचं, म्हणजे पारंपरिक काम त्यांना द्या मिळायला पाहिजे प्रॉपर. म्हणून टेक्स्टाईल असं मोठी इंडस्ट्रीज आतमध्ये तयार करण्यात आली. त्या टेक्स्टाईल टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये त्यांना ती सक्त बंद्याला शिक्षा लागते, त्यामुळे त्या सक्त मुजोरी शिक्षा लागते त्यांना. सक्त मग त्यांना काय काम द्यायचं, मग हे त्यांना ते टेक्स्टाईल म्हणून त्यांना काम दिलं जातं.
बरोबर. बरं, असे महारा
आणि त्यांना उदाहरण त्यामध्ये त्यांना कसं आहे माहिती का, उदरनिर्वाह त्यांचा केला जातो आतमध्ये त्यांचा बंद्यांचा. कारण ते बंद्यांना घरी घरची पर काय परिस्थिती चांगली नसती, प- पैसे नसतात, कारण प- म- घरचे अं, त्यांचे मिसेस असतात, मुलं असतात, लहान मुलं असतात, काय असतात, त्यांना पैसे नसतात. ते ते त्या काम करून ते पैसे मग थोडं
म्हणजे ज्यावेळेस कैदी शिक्षा भोगायला आत जातो आणि आत केलेल्या श्रमाचं त्यांना त्याचं मूल्य दिलं जातं, मोबदलं
हा मोबदला दिला जातो थोडं, मग एवढा मोठा नसतो मोबदला, कारण थोडं अं, कमी प्रमाणात लिमिट असतो, पन्नास रुपये, सत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये असा असतो.
लिमिटेड, नाममात्र, ते पैसे ते बाहेरही पाठवू देऊ शकतात.
बाहेर पडू शकतात आपल्या मुलांसाठी
आता बघा मित्रांनो, जेलच्या अंतर्गत एक बाजू आपल्या समोर आली की आतमध्ये गेलेला कैदी शिक्षा भोगत असताना तो काही काम करतो, त्याचं निधी त्याला दिला जातो. असे टेक्स्टाईल पार्कचे महाराष्ट्रात जेल संदर्भात किती प हे इथं उद्योग आहेत?
असे भरपूर आहेत. असं सेंट्रल जेल, सहा सेंट्रल आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. सहा सेंट्रल जेलला पूर्ण टेक्स्टाईल पार्क पूर्ण सगळे आपले क- य- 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 येरवडा मध्यवर्ती कारागृह, न- नागपूर मध्यवर्ती कारागृह, नाशिक मध्यवर्ती कारागृह, ठाणे मध्यवर्ती कारागृह, अ, अ, आपलं हे <clears throat> Kolhapur मध्यवर्ती कारागृह आणि औरंगाबाद मध्यवर्ती, छत्रपती संभाजीनगर कारागृह कार्यरत आहेत.
कुठलं कुठलं? कोल्हापूर, ज्या ठिकाणी तुम्ही आता कार्यरत आहे. आज आता तुम्ही ज्या क्षेत्रात नोकरी व्यवसाय केला त्या क्षेत्रात मुलगा जॉबला लागलाय, काय भावना या?
हं. नाही, कसं आनंदच आहे. सरकारी नोकरी म्हणलं मिळालं म्हणजे खूप अ, नशिबानंच काम आहे ते.
आणि सरकारी नोकरी मिळली की छोकरी लगे मिळते असं म्हटलं जातं. हां, बरोबर आहे. तर आज आपल्या या सावित्रीबनात या सगळ्या संघ सहकाऱ्यांच्या साथीने आपण एक छान झाड लावलं आहे. एम बी सर खास करून योगेशराव आज आल्यात. तर येणाऱ्या काळात म्हणजे तुम्ही जॉब शोधत असताना टेक्स्टाईलच्या बाबतीतही जॉब शोधू शकता. तू खरं तर पंधारीत दिसत नव्हता, तू आतापर्यंत कुठं होता?
मी आधीपासून वडिलांसोबतच फिरत आलोय.
हां,
त्यांची इथं बदली होत होती, त्यांची सहा वर्षांनी तीन वर्षांनी असं बदली होती. मग जिथं वडील जात होते तिथंच. आणि अं, दहावीनंतर ना मी कोल्हापुरात होतो इचलकरंजीमध्ये.
तुझ्या बोलण्यावर प्रभाव आहे कोल्हापूरचा.
शिक्षण अं, तिथंच झालं. <laughs> शिक्षण पण तिथंच झालं आणि मी क- कामाला तिथंच होतो.
हां हां, किती ठिकाणी बदली झाली भाऊ तुमची? जॉईनिंग
माझी सर्व अ, सर्व ठिकाणी पूर्ण ऑल महाराष्ट्र बदली झाली माझी सर्व. ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व जॉईन नागपूर सेंट्रल जेल माझं पहिलं पहिलं जॉईनिंग माझी.
आणि जॉईनिंग कुठलं? आणि नंतर पुढं नागपूर झालं
त्यानंतर ठाणे मध्यवर्ती कारागृह, नाशिक रोड ना मध्यवर्ती कारागृह, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर कारागृह, कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह, या सर्व ठिकाणी सेंट्रल जेल.
आणि परत छत्रपती संभाजीनगरला. तू आता पप्पांबरोबर फिरला तर तुला ह्या फिरलेल्यातलं कुठलं ठिकाण भारी वाटलं?
फिरल्यातलं सगळ्यात चांगलं ठिकाण तर कोल्हापूरच आहे.
बर, हां,
निसर्गरम्य वातावरण आणि माणसंसुद्धा एवढी जीवलग आहेत की म्हणजे काय सांगायलाच नको.
आणि तांबडा पांढरा रस्सा
खूप छान. तांबडा पांढरा रस्त्याचा तर काही नादच नाही.
नादच नाही रे.
<laughs>
आता तू तुझी निवड झाली, येणाऱ्या काळात तूही आम्हाला तांबडा पांढरा रस्सा कधीतरी ह्या टीमला बघ.
कोल्हापूरला गेल्यानंतर, कोल्हापूरला हजर झाल्यानंतर.
हा, ह्या चेअर, हा, ह्या चेहऱ्यावरती हास्य बघा ना, तांबडा पांढरा रस्सा, श्रावण संपत आलाय आणि श्रावण संपत असताना तांबडा पांढरा हा विनोदाचा भाग सोडून द्या. तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात तुला एक विनंती आमच्या वतीने, आर्थिक उत्पन्न कमावशील, घर प्रपंच चालवतील, या निसर्गाचं काहीतरी देणं लागतो. वर्षभरात कधीही काही जिथं जमल तिथं नैसर्गिक काम करा.
बरोबर, हो, अगदीच आहे.
काय सरपंच, काय शुभेच्छा देताल
अगदी अगदी बरोबर.
वृक्षारोपण करणं आपल्या काळाची गरज आहे.
मित्राच्या मुलाला?
त्यांनी जिथं जिथं कामासाठी अवेलेबल होईल त्या ठिकाणी जा वृक्षारोपण केलं तरी ते आपल्या म्हणजे वृक्षारोपणाला हातभार लागेल. त्याच्या भावी वा- आयुष्यासाठी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आम्हाला कळल्याच्या नंतर एक आनंद तर होतोच, पण मित्राचा मुलगा जॉबला लागल्यावर काय भावना होती?
अगदीच इतका आनंद झाला ना, मी तुम्हाला सांगतो, सगळ्या गावातल्या सगळ्या ग्रुपवर मी एकट्याने <laughs> सगळ्या ह्याच्या
हां <laughs>
सुरुवातीला सरपंचांनी
हां
सुरुवातीलाच मी सगळ्या ग्रुपवर हे केलंय,
टाकलेलं.
की मित्राचा,
कारण तो तो माझा क्लासमेट आहे, तो आमचा मुलगा त्याच्याबरोबर सारखा असतो.
हां हां म्हणजे
<laughs> म्हणजे तो सुट्टीवर आला का ना, ते एकामेकाचे कनेक्ट होऊन <laughs> चालू आहे, हा.
ते वारसा पुढं चालू या. हां, खूप खूप धन्यवाद. ओके.